वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर हे गेल्या सहा दिवसांपासून अ, नांदगावच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये उपोषणाला बसले आहेत. अ, उपोषणाला बसण्याचं कारण असं की चोवीस जूनला त्यांच्या घरी एक अ, इसम आला आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला अ, त्रास दिला, विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, त्यांना हनुमान करण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगानं त्यांनी नांदगाव पोलीस स्टेशनला अ, गुन्हाही नोंद केलेला आहे. गुन्हा नोंद केल्यानंतर आज सहा दिवस झालेले आहेत आणि सहाव्या दिवशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आल्यानंतर मी या ठिकाणी आलेलो आहे. वस्तुस्थिती जाणून घेतल्यानंतर बोरकर साहेब हे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आहेत आणि एक राजकीय व्यक्ती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं प्रस्थ तयार करत असताना बाळू बोरकर यांना असं वाटतंय की ह्या सगळ्या हल्ल्यामागं किंवा ह्या सगळ्या कृतीमागं प्रस्थापितांचा एक हात आहे आणि तो प्रस्थापितांचा हात असल्या कारणानं त्यांना तंबी भेटावी, त्यांच्यावरती अ, कठोरात कठोर गुन्हे दाखल व्हावे अशी बाळू बोरकरांची मागणी होती. आणि ह्या मागणीला घेऊन बाळू बोरकर हे सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले होते. आज या ठिकाणी आलो, पी I Chaudhari साहेबांशी सविस्तरपणे चर्चा केली आणि अ, या चर्चेतून जे निष्पन्न झालं की वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळू बोरकर आणि समोरचे जे इसम आहेत त्यांच्यामध्ये हा वैयक्तिक वाद आहे. या वैयक्तिक वादाला कुठल्याही प्रकारचं राजकीय आणि गटाचं स्वरूप प्राप्त होऊ नये यासाठी स्वतः पी I साहेब प्रयत्न करणार आहेत. पेट्रोलिंगच्या गाड्या किंवा त्यांना वैयक्तिक सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा पी I साहेब पावले उचलणार आहेत असं आश्वासन त्यांना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळू बोरकर यांना अ, भेटलेलं आहे. आणि हे आश्वासन भेटल्यानंतर आजच्या सहाव्या दिवशी बाळू बोरकर हे उपोषण थांबवत आहेत. परंतु उपोषण थांबवत असताना शेवटचं सांगतो की वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्या पाठीमागं संपूर्ण पक्ष आहे. हा वैयक्तिक वाद होता की याला काही राजकीय पार्श्वभूमी होती. येणाऱ्या काळात जर हे काही उघड झालं तर ज्यांच्याकडून हे कृत्य करण्यात येत आहे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी किंवा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या कचाट्यातून ते सुटणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो आणि आज बाळासाहेब बोरकर हे उपोषण थांबवत आहेत असं जाहीर करतो.